नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. jayakwadi धरणाची अपडेट आलेली आहे. तर दुपारी दोन वाजता आलेली अपडेट काय आहे, यामध्ये नाथसागर धरण किती भरलेलं आहे, तसेच किती विसर्ग सुरू आहे, किती पाणी जमा होत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही धरणाविषयी जे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो ते संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर नाथसागर धरणामध्ये सोळा हजार एकशे अकरा क्युसेक्सने पाणी जमा होत आहे दुपारी दोन वाजता आलेल्या अपडेटनुसार. तसेच नाथसागर धरण हे अठ्ठ्याऐंशी पॉईंट दहा टक्के भरलेलं असून त्यातून सध्या सहाशे क्युसेक्सने विसर्ग हा सुरू आहे. तर मित्रांनो, ही होती नाथसागर धरणाबाबतची दुपारी दोन वाजताची अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. नाथसागर धरणाची संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.